नमस्कार. महाराष्ट्रातच राजकारण खड्ड्यात गेलं असं नाही, या देशातले राजकारणी आणि त्यांचे चिलेपेले एवढे अभद्र वागत आहे आणि एवढी अभद्र भाषा वापरत आहे. तुम्ही मले म्हणू शकता का कराय मास्तर तुम्ही कसे बोलता, तुम्ही याच्यावर व्हिडिओ घेताय. तर मी कोणालाही आईची, बहिणीची आणि घाणेरडी शिवी दिली नाही. मी आबे सालेहो आणि त्याच्यानंतर एक शब्द वापरतो चोर, आणि एक शब्द वापरतो माया यूट्यूब चॅनलवर पोट्याले शिकवताना डुकऱ्या शब्द वापरतो. आता हे माझी शिकवण्याची पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर ठीक आहे, मी पहिलेपासून आबे पोट्यो म्हणत आलो आहे आणि हा विदर्भातला शब्द आहे, कॉमन आहे, आबे पोट्या काबे साल्या कुठं चालला, ठीक आहे. पण एखाद्याच्या आईवर वैयक्तिक टीका करणे, एखाद्याच्या बापावर टीका करणे आणि इतक्या घाणेरड्या भाषेत टीका करणे, ही टीका बीजेपीचा आमदार असलेला सांगली जिल्ह्यातला माणूस गोपीचंद पडळकर करते एका महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यावर, जे कॅबिनेट मंत्री राहिले आहे आणि त्या सांगली जिल्ह्यात ज्यानं सहकार वाढीस लावलं आणि वडिलांनी निर्माण केलेलं साम्राज्य आणि ते सहकार क्षेत्र टिकून ठेवण्याचं काम ज्या माणसाने केलं त्या माणसाचं नाव आहे जयंत पाटील. आणि त्या जयंत पाटलाच्या बद्दल गोपीचंद पडळकरांनी जे टीका केली, टीका करा, तुम्हाला या देशाच्या संविधानानं संवैधानिक अधिकार दिला आहे, पण टीका करण्याची जी पद्धत आहे, मी आता पाहतो का मी व्हिडिओ घेताना मी कधीच माझे वैयक्तिक मुद्दे नाही मांडत, मी लोकांच्या कल्याणाचे जिवायचे मुद्दे मांडतो. पण माझ्या याच्यावर एवढे घाणेरडे घाणेरडे कमेंट्स करतात, माझ्या आईच्या वडिलाच्या बायकोच्या नावानं कमेंट्स करतात लोक. ठीक आहे, एखाद्याची सहनशक्ती आहे. लोकायले वाटते का नेता बनणं सोपी आहे, लोक म्हणते राजकारणात चांगले लोक यायले पाहिजे, पण चांगले लोक आले तर तुम्ही टिकू देता का? आणि हे राजकारणी लोक बाकायदा टीम बसवले आहे सोशल मीडियावर आणि ते बाकायदा ट्रोल करतात. माझ्यासारख्या लोकायले तर पहिले ट्रोल करते, कारण मी एक शिक्षक आहे आणि शिक्षक राजकारणात गेलेला आवडत नाही. हा गोपीचंद पडळकरांनी जे टीका केली ती टीका इतकी खालच्या भाषेत केली का जयंत पाटील, तो म्हणते का जयंत पाटील हे राजाराम पाटलाचे पोरगं वाटत नाही. अरे थोडीशी लाज तुले पाहिजे का, तू कोणाची औलाद आहे? हा, आणि बीजेपीचे काही नेते पत्रकार परिषद घेऊन गोपीनाथ पडळकराची बाजू मांडतात, असं कसं होऊ शकते? ठीक आहे, मी चोराले चोर म्हटलं आहे, पण मी माय बहिणीच्या कधी शिवा दिल्या नाही, मी बापावरून कधी कोणाले बोललेलो नाही.
आणि मी काही शब्द माझ्या भाषणात कॉमन वापरतो, चोर वापरतो, ठीक आहे, आबे पोट्यो साल्या ह्या विदर्भातला कॉमन शब्द आहे. आणि कधी कधी शिकवताना एखाद्या वेळ डुकऱ्या बिकऱ्या येऊन जाते, पण काही लोक मला म्हणन का तुम्हीच बोलता, पहिले तुम्ही सुधरा. ठीक आहे, तो विदर्भातली भाषा अशी आहे आणि मी या भाषेतच शिकवत आलो आहे, मी काय आताच बोलत नाही. आणि मी कधीच वैयक्तिक अशी टीका घाणेरड्या भाषेत केलेली नाही जी गोपीनाथ पडळकरनं केली. ह्या व्हिडिओ घेण्यामागचा ह्याच उद्देश का ज्यांनी सहकार जिवंत ठेवलं, ज्यांनी सहकार वाढवलं, अनेक लोकांना रोजगार दिले, दुग्ध सहकारी सोसायटी आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर तिथं अनेक engineering, educational, medical institute Rajaram पाटलांनी उभे केले आणि ते तिथं लोकायले, ठीक आहे, शिक्षणाची गंगा तिथपर्यंत पोचवली. ठीक आहे, ती आता लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जयंत पाटील साहेब करत आहे. त्याच्यानंतर तिथं लोकांसाठी साखर कारखाने आहे, ज्या साखर कारखान्यातून शेतकरी समृद्ध झाला. अशा राजाराम पाटलाच्या मुलांवर ह्या आता बाहेर पडलेला माणूस टीका करून राहिला गोपीनाथ, ठीक आहे, पडळकर, यायले लाज वाटायला पाहिजे का आपण असं कसं बोलावं. आणि राजकारण एवढं खालच्या स्तराला गेलं, मोदी सरकार सत्तेत आल्यापासून महाराष्ट्रातले नेते, काँग्रेस बीजेपीचे नेते सर्रास पाठबळ देत आहे अशा नेत्याले का तुम्ही बोला, ठीक आहे, बिनधास्त बोला, काही झालं तर बस, ठीक आहे, काहीच बोलायचं नाही. मले मुख्यमंत्र्याचा फोन आला, मी याच्यानंतर ठीक आहे बोलताना विचार करत जाईल, पण माफी मागितली नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही का अशा पद्धतीनं एखाद्या आमदार असलेल्या माणसानं एवढ्या घाणेरड्या भाषेत अना, ठीक आहे, तुम्ही राजाराम पाटलांचे चिरंजीव नाही अशा पद्धतीनं टीका करणं तुम्हाला तरी योग्य वाटते का? ठीक आहे, राजकारण जाऊ दे, राजकारण एका बाजूला ठेवा, पण वैयक्तिकरित्या तुम्हाला असं वाटते का हे तुम्ही सांगा. त्याच्यानंतर ठीक आहे, म्हणजे एवढं रसात यायला गेलाय, तुम्हाला सांगतो चांगल्या चांगल्या लोकांना नाही सोडलं. आता हे समोर पहा, हे रुपालीताई चाकणकर आहे, या रुपालीताई चाकणकरनी कोणतीही पोस्ट टाकली का त्याच्या पोस्टच्या खालतं तुम्ही कमेंट्स पहा, इतक्या घाणेरड्या कमेंट्स करतात की वाचावशी इच्छा होत नाही. एखाद्या मुलीनं बहिणीनं जर ते कमेंट्स वाचली तर तिच्या मनात का तयार होत, हे तर सोडा, यायचे लग्न एवढाले पोरं आहे, ठीक आहे, पती आहे, आ आता मला सांगा फॅमिली आहे, फॅमिलीतले लोक जर त्या घाणेरड्या कमेंट्स वाचत असन तर त्याले का वाटत असन का आमच्या आईनं राजकारणच सोडून द्यावं, राजकारण घाणेरडं आहे, लोकांना जाऊच नाही. म्हणजे ठीक आहे, भलाही त्यांना आता त्या महिला अध्यक्षाच्या आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्यांना दोन चार डिसिजन ठीक आहे व्यवस्थित दिले नाही, अरे पण एक स्त्री म्हणून आणि तुम्हाला तुमची आई बहीण नाही आहे का, तुमची माई बहीण नाही आहे का तुम्हाला, का तुम्ही ज्या भाषेत कमेंट्स करता कोणाच्या पोस्टच्या खालतं, ठीक आहे, ठीक आहे, मले निवडणुकीच्या काळात मारलं, कितीतरी लोकांचे फोन आले, त्याचे तंगडे कापू का सर, त्याले मारू का? मी म्हटलं मी संविधान मानणारा माणूस आहे, मला पन्नास लोकांचे फोन आले, ठीक आहे, त्याची भुरकाई पुरणार नाही. मी तिथं एकटं होतो, ठीक आहे, फॅमिली घेऊन चाललो, थांबलो होतो, तर त्यानं ठीक आहे डायरेक्ट हमला केला. तर लोक आताही कमेंट्समध्ये ते पोस्ट टाकतात, ते फोटो टाकतात किंवा मग तू मार खाऊ आहे. अबे पण मले हे सांग का म्या कोणते असे मुद्दे मांडले? बरं, माया मांडलेल्या मुद्द्यावर ठो काही, ठीक आहे, विचारपूर्वक काही एखादं हे सर तुमचं चुकीचं आहे, हे असं नाही, हे असं आहे, हे तुम्ही चुकी सांगा, असं नाही सांगणार. घाणेरड्या मायबापाच्या भाषेत कमेंट्स करतात. काहून तुमच्या मायबापाले जर तुम्ही केलं तर, आणि त्याच्यातले अर्धे अकाउंट डुप्लिकेट आहे, अर्धे अकाउंट खोटे आहे, अर्धे अकाउंट फेक आहे. आणि हे ट्रोल करणारी टीम स्पेशली स्पेशली ठीक आहे, तुम्ही उघडून पहा, त्याच्यावर वेगळेच फोटो राहील, श्रीरामाचा फोटो राहील आणि घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स करणारे लोक राहील. तुम्ही लाज बायका का तुम्ही तुमच्या वॉलपेपरवर प्रोफाईल पिक्चर श्रीरामाचा, भगवान श्रीरामाचा ठेवत आहे आणि तुम्ही माय बहिणीच्या शिवा देत आहे. तुमची माय बहीण, ठीक आहे, जर एखाद्यानं काढली तर तुम्हाला का वाटल? तुम्ही रुपाली चाकणकरांच्या पोस्टच्या खालचे कमेंट्स पहा, मले म्हणते तुम्ही कमेंट्स वाचत नाही का? आबे ठीक आहे, मले वेळ नाही कमेंट्स वाचाले, ठीक आहे, तुम्हाला चांगला माणूस राजकारणात आलेला आवडत नाही, मग तुम्हाला कसा माणूस पाहिजे राजकारणात आवड? ठीक आहे, तुमच्या उरावर बसणारा, तुम्हाला लुटणारा, तुमचे मुद्दे मांडणारा नाही पाहिजे. म्या का म्या का असं मांडलं नाही का जे गोरगरिबाचे मुद्दे मांडले नाही, म्या वैयक्तिक काही माय मुद्दे मांडले, हे मला सांगा. ठीक आहे, मग तुम्ही अशा राजकारणी लोकांना, ठीक आहे, राजकारणी होणं जगातलं सगळ्यात कठीण काम आहे भाऊ. राजकारण्याच्या घरी गणपतीवाला येईन, दुर्गादेवीवाला येईन, हाडपक्यावाला येईन, त्याला वर्गणी द्या, ठीक आहे, आंदोलनवाला येईन, त्याला मदत करा, आंदोलनं करा, ठीक आहे, एखाद्याचं काम नाही झालं तर तो त्याचे शंभर कामं चांगले केले असन, ठीक आहे, एखाद्याचं काम एक नाही केलं शंभर चांगले कामं केले, तो न केलेलं कामच लक्षात ठेवते, चांगले केलेलं काम लक्षात नाही, अरे बदमाश आहे म्हणून माहिती काम केलं नाही, दहा लोकांना सांगत सुटते, चांगलं काम केलं तर सांगत सुटणार नाही. म्हणजे राजकारणी होणं एवढं सोपं आहे का? महाराष्ट्रभरातून लोक मला फोन करते, लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतो, क्लासही घेतो, काही दोन नंबरचे धंदे नाही आहे, आणि जे करतो ते इमानदारीनं करतो, लोकांच्या एक रुपयाला लाजीम नाही आहे. म्हणून राजकारणात गेलो म्हणून चुकी केली मी, ठीक आहे, मग अशा कमेंट्स करायच्या, ठीक आहे, यायच्या यायच्यावर कमेंट्स करायच्या घाणेरड्या भाषेत, हे शिकवलं तुमच्या मायबापानं तुम्हाला, एवढ्या घाणेरड्या भाषेत कमेंट्स करायची. काही काही बेकार बेकार शिवा देतात इनबॉक्समध्ये येऊन, ठीक आहे, या सगळ्या नेत्याला देतात. अरे जराशी लाज बायका, महाराष्ट्राची संस्कृती संतांची भूमी आहे, ठीक आहे, ही संतांची परंपरा आहे, वारकरी संप्रदायाचा, ठीक आहे, आपला देश आहे, आपलं राज्य आहे.
वारकरी संप्रदायाच्या विचारावर चालणारी, ठीक आहे, इथं मंडळी आहे. आणि आपण जर तिथून येत असाल ना, आपण अशा घाणेरड्या भाषेत कमेंट करत असाल, ठीक आहे, आणि पक्षापेक्षा तिकडे चुलीत जाऊ द्या, ठीक आहे, पक्षाच्या पहिले लोक म्हणून विचार करा. जयंत पाटील असे कोणाला आजपर्यंत बोलले का? आणि गोपीचंद पडळकर असा बोलल्याच्या नंतरही जयंत पाटलाने काही प्रतिक्रिया दिली का त्याच्यावर? नाही. सबसे भली चूप. मग जयंत पाटलाचं एक वाक्य आहे का आपण टप्प्यात आल्यावर गेम करतो, तर जेव्हा टप्प्यात येईन तेव्हा गेम करा. पण माय म्हणणं एवढंच आहे का कोणत्याही राजकारण्यावर त्याला तुमच्यावर वैयक्तिक का टीका करायची आहे करा, त्याच्यावर करा, त्याला शिवा द्या तुम्हाला द्यायच्या आहे. पण माय बहिणीच्या, त्याच्या पत्नीवर, त्याच्या मुलाबाळावर कृपा करून अशा टीका नका करू, ठीक आहे. आता मायासारखा माणूस सोसू शकते एखादा सर्वसाधारण, म्हणून चांगले लोक राजकारणात याच्यासाठी यायला नाही पाहत का राजकारण घाणेरडं आहे, कारण ह्या अशा पद्धतीनं त्याला बदनाम केल्या जाते, एखाद्याला ट्रोल केल्या जाते, ठीक आहे. मी काही चुकीचं बोललो, काही केलं का लगेच, ठीक आहे. आता त्या भाषणातले, नाशिकच्या भाषणातले का चुकीचं बोललो मला सांगा, का मोदीनं कापसाचे भा कापसावरची आयात शुल्क कमी नाही केलं? हा, तिकडं डोनाल्ड ट्रम्पनं पन्नास टक्के टेरिफ लावला नाही, ठीक आहे, एक रुपयाचा पीक विमा बंद नाही केला, चुकीचं बोललो का मी? शेतकऱ्याचा मुद्दा नाही तरी साले कमेंट्स करते घाणेरड्या भाषेत. एक लाडका मुख्यमंत्री नावाचं पेज आहे, ठीक आहे, त्यानं माझा व्हिडिओ टाकला, हे देवेंद्र फडणवीसचे पोट्टे चालवते पेज, आणि म्हणते पवार साहेबाच्या स्टेजवर असा माणूस असा कमेंट्स करत आहे, ठीक आहे, तर का चुकीचं बोललो? चोरायले चोर म्हणलं, चुकीचं का बोललो? वोट चोरी करून जिंकून आलं, ठीक आहे, आरोप केले इलेक्शन कमिशन कमिशनवर आणि देवेंद्र फडणवीस त्याची चापलूशीगिरी करते, तर मग बोलणार नाही का? म्हणून माझी विनंती आहे का कोणता चांगला माणूस राजकारणात येत असन तर त्याच्या मायबापावर, ठीक आहे, कमेंट्स करू नका, ठीक आहे, सभ्यतेचं राजकारण करा. हे राजकारणाची घसरलेली पातळी हे चौदा नंतर प्रचंड घसरलेली आहे आणि या देशात संवैधानिक मूल्य पाहिल्या जात होते, प्रत्येकाचा आदर केला जात होता, तो आदर आता राहिलेला नाही, ठीक आहे. मी मोदीगिरीचा आदर करत होतो, पहिले चांगलं बोलत होतो, पण हे पन्नास करोड की गर्लफ्रेंड म्हणायला लागले तर म्हणलं हे काही अवकातीतले लोक नाही, यायले टीट फॉर टॅट पाहिजे, हे जसे बोलते तसं यायले बोलणारे लोक पाहिजे, म्हणून टीट फॉर टॅट म्याय चालू केलं, म्हणून मी असा बोलतो. पण म्या कोणालेच आजपर्यंत आई बहिणीच्या, ठीक आहे, त्याच्या वल्लाले अशी काही गोपीनाथ पडळकरसारखी टीका केली नाही. ह्या तोच गोपीनाथ पडळकर होय ज्यानं या देशाच्या विधान, या राज्याच्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात याच्या पोट्यानं दंगा केला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेले कायमा फासली आणि तिथं मारझोड केली, तिथं कुस्त्या खेळले, ह्या तोच गोपीचंद पडळकर आहे.
आणि हा तोच गोपीचंद पडळकर आहे, एका आजीची ठीक आहे यानं जमीन दाबली, ठीक आहे, म्हणून पहिले स्वतः पाय तू किती धुतल्या तांदूळाचा आहे आणि मग दुसऱ्याले म्हण, मी एवढंच म्हणीन. आणि जी सहकाराची चळवळ सांगली समृद्ध केली तू त्याची बरोबरी करू शकत नाही, पहिले त्याच्या बरोबरीत ये आणि मग त्याच्या राजाराम बापूवर टीका कर आणि त्याच्या पोरावर टीका कर, पण टीका ठीक आहे अवकातीत राहून कर, नाही तर मग लोक तुले तुही जागा दाखवल्याशिवाय ठेवणार नाही. आजच्या दिवशी इथंच थांबतो. आणि राजकारण हे लोकांनी चांगलं करावं, सभ्यतेनं करावं आणि कमेंट्स करताना विचारपूर्वक करावा, हे मी पाया पडून विनंती करतो. कारण राजकारणी होणं म्हणजे साधं काम नाही आहे. तुम्हाला जरी वाटत असेल का तुम्ही कशाही शिवा दिल्या चालते, पण थोडशा आपला विचार करा का आपल्याला कोणी अशा शिवा दिल्या तर का वाटल. पण थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.